नमस्कार, मी भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी सध्या पंढरपूर तालुक्यातील पटवर्धन या कुरोली गावात आहे आणि या कुरोली गावामध्ये जे नंदकुमार महादेव उपाशी आपल्या माझ्यासोबत आहेत, त्यांच्या शेत जमिनीचा जो काही वाद चालू आहे तो काही संदर्भात आहे, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. आपलं नाव काय?
मी नंदकुमार महादेव उपाशी, राहणार पटवर्धन कुरोली.
बरं, काय गट नंबर किती आपला?
तंटामुक्ती अध्यक्ष. हा.
गावाचा तंटामुक्त अध्यक्ष आहे तुम्ही?
हा, तंटामुक्ती अध्यक्ष आहे गावातील.
बरं, काय वहिवाटीचा काय प्रकार आहे नेमकं? तुम्ही गुन्हे सुद्धा पोलीस स्टेशनमध्ये तुम्ही दाखल केलेले आहेत, काय नेमका काय प्रकार आहे?
विषय असा आहे की संदीपान कृष्णा खेडेकर, पांडुरंग भगवान नाईक नवरे, गुरुजी विठ्ठल ज्ञानोबा नाईक नवरे व धनाजी विठ्ठल नाईक नवरे, संताजी विठ्ठल नाईक नवरे हे असे एक 4-5 जण जे आहेत ते माझ्या जमिनीला वहिवाट हरकत अडथळा नेहमी आणतात. दोन गट आहेत, एक 44 आरचा आणि एक 91 आरचा.
हां हां.
मग हे नेहमीच मला असं वहिवाट राहायला
वहिवाटामध्ये किती रुपये किमतीत ठरली होती तुमची ही जमीन जी होती ती?
ते अडथळा नाही पाहते ते, म्हणून मी काय केलं, त्यांच्याशीच बाबा व्यवहार ठरवून टाकला. सांग,
किती लाखाला ठरला आहे सगळा व्यवहार?
हा व्यवहार सगळा टोटल 54 लाखाला ठरला आणि खरेदी 8 दिवसात करायची असं पंचासमक्ष झालं.
हां हां. बर
जर 8 दिवसात जर नाही खरेदी केली तर दिलेला विसार 10 लाख हा बुडला.
बर.
तरीसुद्धा देखील त्यांनी वेळोवेळी सांगून 10 दिवसात काय खरेदी केली नाही, महिना दीड महिना गेलं.
हां.
आता ते काय करतात तर मला अमुक अमक्याला सुपारी दिली, तमक्याला आम्ही तुला तिथं येऊ देणार नाही. मी आता लागण केलेली आहे त्यात, तरी बी माझ्यावरती दहशत करतात.
बर. हां.
मला दोन्ही बी गटात यायला त्रास देतात. आता त्यांना त्यांच्यावर माझ्या जीवा,
तुम्हाला अशी का भीती वाटते की तुमच्यावरती हल्ला होईल, हे होईल?
कारण त्यांच्यावर मी गुन्हे दाखल केलेले आहेत.
तुम्ही तसे दाखल पण केलेलं आहे करकंब पोलीस स्टेशनला. हां
ह्या संदीपान खेडेकर मागे सावकारकीचे त्याच्यावर अनेक गुन्हे झालेले आहेत दाखल.
हां हां
ह्या गुरुजीवर बी गुन्हे दाखल आहेत.
हां
तर गुरुजी म्हणतोय मी काय हे जे सुपारी देऊ शकतोय, मी ह्याचा एन्काउंटर करू शकतोय. संदीपान खेडेकर बी वेळोवेळी आता मला लोक गावातले सांगायला लागलेत की लगा ते तुझी सुपारी देतील, हे करतील. मी म्हणलो माझं काय चुकलंच नाही, शेवटी त्यांच्यातनं मरण असलं तर ये नका.
हां हां.
पण ह्यांचा असा त्रास झाला आहे की किती जरी सांगितलं तरी त्यांना समजून मग त्यांना दहशतीवर जमीन माझी बळकावण्याचा प्रयत्न करत आहेत, पण मी काय ती जमीन बळकावू देणार नाही.
आता तुमचं काय म्हणणं आहे आता नेमकं?
आमचं म्हणणं काय, व्यवहार ठरला होता, तो व्यवहार त्यांनी मुदतीत पंचासमक्ष पुरा केला नाही, तर त्यांना ती तशी दहशत करून असं किंवा रान वहिवाट घालावं असं वाटतं, पण मी घालू देणार नाही त्यांना वहिवाट अजिबात.
हां
मी लागण केलेलं आहे, माझ्या वहिवाटीत रान आहे, त्यामुळं ते त्यांच्यापासून मला जीवाला धोका आहे.
हां.
तुला बाबा आम्ही संपवू, सुपारी देऊ असं त्यांचं. आता स्वतः माझ्याकडे आहे कब्जा, त्याच्यात ऊस लागण केलेली आहे मी.
आता कब्जा कुणाकडे आहे जमिनीचा आणि तुम्ही काय काय लावलंय आता त्याच्यामध्ये? हां.
आता महिन्याभरात मी लागण केलेले आहे, सगळं झालेलं आहे.
तर हे होते नंदकुमार महादेव उपासे यांनी आपल्यावर होणाऱ्या अन्यायाबाबत त्यांनी आता सांगितलं गेलं आहे. जे काही नावं त्यांनी सांगितले त्यांची देखील आपण बाजू घेण्याचा देखील प्रयत्न करणार आहोत. पाहूया येणाऱ्या काळात त्यांना देखील न्यायाची अपेक्षा यांच्याकडून आहे, ते भेटेल का नाही ते.